हिंगोली येथील खटकाळी हनुमान मंदिरामध्ये झाली चोरी. खटकाळी हनुमान मंदिरात दानपेटी फोडून दोन लाखांची रक्कम पळवली. हिंगोलीच्या खटकाळीमधील घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. हिंगोली शहरालगत खटकाळी हनुमान मंदिरात मध्यरात्रीच्या सुमारास अवघ्या वीस मिनिटात चोरट्यांनी दानपेटी फोडून सुमारे दोन लाखांपेक्षा अधिक रक्कम पळविली. यावेळी तेथील रखवालदारास चोरट्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली, तर सीसीटीव्ही कॅमेरे बाजूला करून त्यांनी हे कृत्य केले. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली शहराचे ग्रामदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खटकाळी हनुमान मंदिरात दर्शनासाठी भाविकांची दररोज मोठी गर्दी असते. रविवारी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास दोन चोरटे मंदिराच्या परिसरात आले. त्यांनी त्या ठिकाणी असलेले रखवालदार बबनराव यांना धमकावले. तू चुपचाप झोपून राहा, उठला तर पिस्टलने उडवून देईल अशी धमकी दिली. त्यानंतर त्यांच्या अंगावर पांघरून टाकून दिले. चोरट्यांनी मंदिराच्या परिसरात लावलेला ध्वज काढून तोंडाला बांधला व मंदिराच्या बाहेर असलेले सीसीटीव्ही कॅमेरे बाजूला वळविले. चोरट्यांनी त्या ठिकाणी राहत असलेल्या भगवानदास महाराज यांच्या खोलीच्या बाहेरून कड्या लावून घेतल्या. त्यानंतर मुख्य चॅनल गेट वाकवून मंदिरात प्रवेश केला. मंदिरातील दरवाजा तोडून मुख्य मंदिरात प्रवेश करून त्या ठिकाणी असलेली दानपेटी बाहेरील हॉलमध्ये आणली व त्या ठिकाणी पेटी फोडून त्यातील रक्कम पळविली. दरम्यान सकाळी पाच वाजता जागा झालेल्या बबनराव यांनी भगवानदास महाराज यांच्या दरवाजाच्या कड्या उघडून त्यांना घडलेली घटना सांगितली. या घटनेची माहिती मिळताच आरती ग्रुपचे सर्व सदस्य घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली गेली आहे. काही दिवसांपूर्वीच हनुमान जन्मोत्सव व भंडाऱ्याचा कार्यक्रम देखील या ठिकाणी झाला. हनुमान जन्मोत्सवाच्या वेळी सुमारे वीस हजारपेक्षा अधिक भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतला आहे. त्यामुळे दानपेटीत सुमारे दोन लाखापेक्षा अधिक रक्कम जमा झाली होती असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर मंदिर प्रशासनाने मागील तीन ते चार महिन्यापासून दानपेटीतील रक्कमही काढली नसल्याचे सांगण्यात आले.